कसे आहात मंडळींनो? मजेत ना? मी सावित्री बोलते. आज माझ्या मनाची व्यथा मी तुम्हाला सांगते. माझ्या काळात स्त्रीला बाहेर निघायला नव्हती मुभा आणि आज एक स्त्री घेते राजकारणात मोठ्या मोठ्या सभा. मला शिक्षणाची खूप होती आवड. शिक्षण पूर्ण झाल्यावर मी तुमच्यासाठी सुद्धा काढली सवड. मला शिकवणारे शिक्षक ज्योतिबा होते माझे पती, पण शिक्षणासोबत कधी मी सोडली नाही माझी नीती. पहिली शिक्षिका, पहिली मुख्याध्यापिका याचा नाही केला कधी मोठेपणा. मुलींनो, तुमच्यासाठी काय करता येईल ना एवढंच होतं माझ्या मना. अठराव्या शतकात मी मुलींसाठी पहिली शाळा उभी केली आणि एकविसाव्या शतकात तू स्मार्ट बिझनेस वुमन झाली. सगळं काही छान चालू होतं, मलाही आनंद वाटला, पण तुला फ्रीडम मिळाल्याचा तू वेगळाच फायदा घेतला. शिक्षणासोबत तुझं मन दुसरीकडे वळालं आणि तू काय करतेस ना हे तुला पण नाही कळालं. प्रेमाच्या नावाखाली तू चुकीचं पाऊल उचललं. सांग ना ग ताई, यासाठीच का ग मी तुला शिकवलं? मी म्हणत नाही ग प्रेम चुकीचं आहे, तू करू नको, पण त्या प्रेमासाठी तुझ्या जन्मदात्याला विसरू नको. आई बापाचा अपमान करून तू ज्या दिवशी पळून जाते, तुला शिकवण्याची चूक तर मी केली नाही ना, ही भावना माझ्या मनाला खाते. ऐकू येतं कानी अमुक व्यक्तीने केला अत्याचार, तमुक व्यक्तीने केला बलात्कार, पण त्याच्या या वागण्याला कुठेतरी तूच आहेस जबाबदार. मी म्हणत नाही पुरुष चुकीचा नाही, पण थोडीशी चूक तुझीच आहे ग ताई. जसे सगळे पुरुष सारखे नाहीत तशा माझ्या सगळ्या लेकीही सारख्या नाहीत, पण मी कुणाबद्दल बोलते हे तू समजून घे ग बाई. अर्धे निर्धे कपडे घालून जेव्हा तू दाखवते तुझी फॅशन, तुझ्या या वागण्यामुळे माझ्या दुसऱ्या लेकीचंही नाही होत ग रक्षण. मी म्हणत नाही ग माझ्यासारखी नऊवारीच नेस, मी म्हणत नाही माझ्यासारखी नऊवारीच नेस, पण निदान तुझं अंग झाकेल, तुझं स्त्रीत्व झाकेल एवढा तरी असू दे तुझा वेश. फॅशन कर पण सांभाळून कर, फॅशन कर पण सांभाळून कर, कारण या समाजात वाईट विचारांची खूप पडली आहे ग भर. मुलींनो, तुमच्या उद्धारासाठी सोसला मी या समाजाचा त्रास आणि आज तुमच्यामुळेच होतोय माझ्या भारतीय संस्कृतीचा नाश. आत्मरक्षणाचे कोर्स चालू आहेत जागोजागी, मग संस्कृती रक्षणाचे कोर्स का नाही हो जगी? मुलांपेक्षा मुली हुशार आहेत ऐकायला खूप भारी वाटतं, पण तुझ्या हुशारीचा योग्य वापर कर एवढंच तुला सांगावं वाटतं. तुझ्या हुशारीचा मोठेपणा दाखवायला तू लाजू नको, पण तुझ्यामुळे तुझ्या आईबापाची मान लाजेनं खाली जाईल असं तू वागू नको. मुलींनो, माझ्या बोलण्याचा तुम्हाला राग येईल, पण माझ्या या बोलण्यातून पाच मुली जरी बदलल्या ना याचं मला समाधान होईल. समाजाच्या प्रगतीसाठी गरजेचं आहे स्त्री शिक्षण, पण आज त्याचसोबत गरजेचं आहे संस्कृती रक्षण.
मुलींनो, खूप शिका, मोठ्या व्हा. तुमचे हात आभाळाला लागू दे. आणि एका सावित्रीमुळे मुली शिकल्या याचा अभिमान मला चंद्रसूर्य असेपर्यंत वाटू दे, चंद्रसूर्य असेपर्यंत वाटू दे. धन्यवाद.